पुण्यात घर घेण्यासाठी सर्वात उत्तम दहा ठिकाणे. मित्रांनो, pune हे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक शहरांपैकी एक म्हणून ओळखले जाते, जे शैक्षणिक, औद्योगिक आणि सांस्कृतिक केंद्र म्हणूनही प्रसिद्ध आहे. तसे तर पुण्यात घर घेणे हे पुण्यात राहणाऱ्या प्रत्येकाचे स्वप्न असते आणि घर खरेदी करताना परिसराची सोय, वाहतूक सुविधा आणि भविष्यातील विकास यावर लक्ष केंद्रित करूनच प्रत्येकजण पुण्यात घर घेण्याचा प्रयत्न करत असतो. अशातच आज आपण पुण्यात घर घेण्यासाठी सर्वात उत्तम दहा ठिकाणे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, पिंपरी चिंचवड. मित्रांनो, पिंपरी चिंचवड हे पुण्यातील एक औद्योगिक व निवासी केंद्र आहे, जिथे अनेक आधुनिक सोसायट्या आणि परवडणारी घरे आपल्याला पाहायला मिळतात. हे शहर शाळा, हॉस्पिटल्स आणि बाजारपेठांशी उत्तमरित्या जोडलेले आहे. pune मुंबई महामार्गाजवळ स्थित असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये टू बी एच केसाठी पंचेचाळीस ते सत्तर लाख रुपये आणि थ्री बी एच केसाठी ऐंशी ते एक कोटी रुपये मोजावे लागतील. नंबर नऊ, hadapsar. Hadapsar हे ठिकाण पुण्यातील I T आणि औद्योगिक क्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. हे ठिकाण मगरपट्टा सिटी, विविध शाळा, हॉस्पिटल्स आणि मॉल्सनी परिपूर्ण आहे. pune सोलापूर महामार्गाशी उत्तमरित्या जोडलेले hadapsar या शहरात टू बी एच केसाठी पन्नास ते ऐंशी लाख रुपये आणि थ्री बी एच केसाठी नव्वद ते एक पॉईंट दोन कोटी रुपये मोजावे लागतील. नंबर आठ, कोरेगाव पार्क. पुण्यात घर घेण्यासाठी सर्वात महागडे आणि आकर्षक ठिकाणांपैकी एक म्हणून कोरेगाव पार्ककडे पाहिले जाते, जो पुण्यातील सर्वात पॉश ठिकाणांपैकी एक म्हणूनही प्रसिद्ध आहे. इथे आलिशान बंगलो, अपार्टमेंट्स, आंतरराष्ट्रीय शाळा, हॉस्पिटल्स आणि कॅफे व रेस्टॉरंट्स आहेत. विमानतळ आणि शहराच्या मध्यभागी असलेल्या कोरेगाव पार्कमध्ये टू बी एच केसाठी एक ते एक पॉईंट पाच कोटी रुपये आणि थ्री बी एच केसाठी दोन कोटीपासून पुढे पैसे द्यावे लागतील. नंबर सात, औंध. पुण्यातील एक प्रीमियम आणि हिरवागार परिसर म्हणून औंधकडे पाहिले जाते, जिथे मोठ्या प्रमाणात शांतता आणि विविध सुविधांचा समतोल आढळून येतो, जो परिसर पब्लिक स्कूल, हॉस्पिटल्स आणि शॉपिंग सेंटर्सनी परिपूर्ण आहे. pune शहरातील बाणेर, शिवाजीनगर आणि पाषाणला अतिशय उत्तमरित्या जोडलेल्या या शहरात टू बी एच केसाठी ऐंशी ते एक पॉईंट दोन कोटी रुपये आणि थ्री बी एच केसाठी एक पॉईंट तीन ते एक पॉईंट आठ कोटी रुपये द्यावे लागतील. नंबर सहा, वाकड. पुण्यात घर घेण्यासाठी वाकड हे हिंजवडी I T पार्कजवळ असलेले एक उदयोन्मुख क्षेत्र आहे, जिथे नवीन गृहप्रकल्प मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. या ठिकाणी आपल्याला शाळा, हॉस्पिटल्स, लाईफ पॉईंट म्हणजेच दैनंदिन गरजांसाठी वेगवेगळ्या बाजारपेठा आढळून येतील. हिंजवडी, पिंपरी चिंचवड आणि pune शहराशी अतिशय उत्तमरित्या जोडलेल्या वाकड या ठिकाणी टू बी एच केसाठी पन्नास ते सत्तर लाख रुपये आणि थ्री बी एच केसाठी ऐंशी लाख ते एक कोटी रुपये मोजावे लागतील. नंबर पाच, खराडी. पुण्यातील एक I T hub म्हणून ओळख असलेले खराडी हे ठिकाण पुण्यात घर घेण्यासाठी अतिशय उत्तम ठिकाण आहे, जिथे E O N I T park यासारखे विश्वस्तरीय व्यावसायिक ठिकाण आहेत.
हे ठिकाण अनेक तरुण व्यावसायिकांना आपल्याकडे आकर्षित करते. या ठिकाणी आपल्याला पुण्यातील मोठमोठ्या आंतरराष्ट्रीय शाळा, मॉल्स आणि हॉस्पिटल्स पाहायला मिळतील, जिथे टू बी एच केसाठी पन्नास ते ऐंशी लाख रुपये आणि थ्री बी एच केसाठी नव्वद ते एक पॉईंट तीन कोटी रुपये मोजावे लागतील. नंबर चार, बाणेर. मित्रांनो, पुण्यात घर घेण्यासाठी सर्वात उत्तम ठिकाणांपैकी एक म्हणून बाणेरकडे पाहिले जाते, जे पुण्यातील सर्वात वेगाने विकसित होणारे निवासी क्षेत्र आहे, जिथे आधुनिक सोसायट्या, रेस्टॉरंट्स आणि कॅफे यांचा समावेश आहे. हे ठिकाण मुंबई बँगलोर महामार्गाला जोडलेले असून या ठिकाणी उत्कृष्ट रस्ते, शाळा, हॉस्पिटल्स आणि मॉल्स उपलब्ध आहेत. पुण्यातील औंध, शिवाजीनगर आणि हिंजवडी या ठिकाणांना अतिशय उत्तमरित्या जोडलेल्या बाणेर या ठिकाणी टू बी एच केसाठी साधारणतः सत्तर लाख ते एक कोटी रुपये आणि थ्री बी एच केसाठी एक पॉईंट दोन कोटी रुपये मोजावे लागतील. नंबर तीन, हिंजवडी. पुण्यातील सर्वात मोठे I T hub म्हणून हिंजवडीची ओळख आहे, जे पुण्यात घर घेण्यासाठी अतिशय उत्तम ठिकाण समजले जाते, जिथे राजीव गांधी इन्फोटेक यासारखे मोठे I T park आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात I T कंपन्या असल्याने इथे तरुणांचा जास्त वावर आहे. या ठिकाणी मोठमोठे मॉल्स, शाळा आणि हॉस्पिटल्स उपलब्ध आहेत. pune मुंबई महामार्गाला उत्तमरित्या जोडलेल्या हिंजवडी या ठिकाणी टू बी एच केसाठी पंचेचाळीस ते सत्तर लाख रुपये आणि थ्री बी एच केसाठी ऐंशी ते एक पॉईंट दोन कोटी रुपये मोजावे लागतील. नंबर दोन, विमाननगर. विमाननगर हे पुण्यातील एक विकसित आणि सुसज्ज ठिकाण आहे, जिथे रस्ते, वीज, पाणी आणि इंटरनेटसारख्या पायाभूत सुविधा उत्तम प्रकारे उपलब्ध आहेत. तसेच विमाननगर जवळील I T park आणि औद्योगिक क्षेत्रामुळे रोजगारांच्या मोठ्या संधी या ठिकाणी उपलब्ध होतात. हे ठिकाण पुण्याच्या मध्यभागी असल्याने इथून शहराच्या इतर भागात सहज पोहोचता येते. त्याचबरोबर pune आंतरराष्ट्रीय विमानतळ हे इथून जवळ असल्याने प्रवासी आणि व्यावसायिकांसाठी हे सोयीस्कर ठरते. विमाननगरमधील काही प्रतिष्ठित भागात टू बी एच केची किंमत नव्वद ते शंभर लाख रुपये आणि थ्री बी एच केची किंमत एक ते दोन कोटी रुपयांपर्यंत आहे. नंबर एक, कोथरूड. पुण्यात घर घेण्यासाठी कोथरूड हे ठिकाण पुण्यातील प्रीमियम निवासी क्षेत्र मानले जाते, जिथे दाट लोकवस्ती असूनही मोठ्या प्रमाणात शांतता आहे. कोथरूडमध्ये अनेक नामांकित शाळा, कॉलेज, हॉस्पिटल्स आणि उत्तम बाजारपेठा आहेत. तसेच कोथरूडमधील मेट्रो प्रकल्प हा अतिशय प्रगतीपथावर आहे. शैक्षणिक आणि व्यावसायिक सुविधांनी परिपूर्ण असलेल्या कोथरूड या ठिकाणी टू बी एच केसाठी साठ ते नव्वद लाख रुपये आणि थ्री बी एच केसाठी एक ते दीड कोटी रुपये मोजावे लागतील. तर मित्रांनो, आज आपण पुण्यात घर घेण्यासाठी सर्वात उत्तम दहा ठिकाणे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या मते राहण्यासाठी पुण्यातील सर्वात उत्तम ठिकाण कोणते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.